हॅलो एव्हरीवन, मी मोनाली, तुम्हा सर्वांचं Infinity Police Bharti या आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती स्वागत आहे. तर नाशिक पोलीस भरतीसाठी जे काही पर्टिक्युलर जागा आहे त्यासाठी आज एकोणीस जून पासून पोलीस भरतीची सुरुवात झाली. सकाळी साडेचार वाजता पहाटे ग्राउंडवरती विद्यार्थी उपस्थित राहिले ही परीक्षा देण्यासाठी. तर त्या ठिकाणी किती अर्ज आलेत, फॉर्म किती भरलेत, त्याच्या डिटेलमध्ये आपण ऑल ओव्हर महाराष्ट्रातील बघूयात की महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी एकूण कोणत्या किती पदं आहेत, त्या पदांसाठी किती फॉर्म आलेत आणि त्याच्यामध्ये आपण नाशिक जिल्ह्यामध्ये किती फॉर्म आहेत. चालक पद असेल म्हणजे पर्टिक्युलर त्या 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 पदासाठी किती जागा होत्या आणि किती त्यासाठी अर्ज आलेत हे बघूयात. इव्हन जे काही सकाळी ग्राउंडचं प्रिपरेशन म्हणजे ग्राउंड झालं ज्या विद्यार्थ्यांचं, त्या ठिकाणी ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी ही ग्राउंडची म्हणजे परीक्षा त्यांची घेतली, त्यासाठी त्यांनी काय उपाय केले होते आणि कोणत्या गोष्टींचं पालन त्यांनी केले आणि विद्यार्थ्यांचा प्रतिसाद त्या ठिकाणी कसा होता हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघूयात. ठीक आहे, बघा आता तर ऑल ओव्हर पोलीस भरतीसाठीची संपूर्ण माहिती म्हणजे ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये टोटल सतरा हजार चारशे एकतीस जागांसाठी ही भरती होणार होती, या सगळ्यांना आपल्याला माहिती आहे. त्याच्यात सतरा म्हणजे सतरा लाख प्लस फॉर्म आले. एकूण एक्झॅक्ट आकडा तुम्हाला इथे दिसतोय सतरा लाख शहात्तर हजार दोनशे छप्पन्न. आता पोलीस शिपाई या पदासाठी नऊ हजार पाचशे पंच्याण्णव जे काही सगळ्यात जास्त पदं होती त्याची, त्यासाठी एकूण आठ लाख बावीस हजार नऊशे चौऱ्याऐंशी इतके अर्ज आले होते. बॅट्समनसाठी एक्केचाळीस पदे होती, त्या ठिकाणी बत्तीस हजार सव्वीस इतक्या इतके अर्ज आले होते. म्हणजे तुरुंग विभाग शिपाईसाठी टोटल अठराशे जागा होत्या आणि त्यासाठी तीन लाख बहात्तर हजार तीनशे चोपन्न अर्ज आले होते. चालक हे पद आहे त्यासाठी सोळाशे शहाऐंशी म्हणजे एक हजार सहाशे शहाऐंशी इतकी जागा होत्या आणि एक लाख अठ्ठ्याण्णव हजार तीनशे त्यासाठी अर्ज आले होते. त्यानंतर शीघ्र कृती दल पण आहे, ते म्हणजे टोटल एक दोन तीन चार पाच या चार पद चार पदां पाच पदां सॉरी पाच पदांसाठी ही जी भरती महाराष्ट्र पोलीस भरती जी आहे ती होणार होती. त्या ठिकाणचे बघा, त्यासाठी शीघ्र कृती दल आहे त्यासाठी चार हजार तीनशे एकोणपन्नास इतक्या जागा होत्या आणि तीन लाख पन्नास हजार पाचशे ब्याण्णव इतके अर्ज त्यासाठी आले होते. तर ऑल ओव्हर हा महाराष्ट्राचा डेटा आहे. त्या ठिकाणी आपण पर्टिक्युलर नाशिक डिस्ट्रिक्टमध्ये जर गेलो तर एकशे अठरा जागा एकशे अठरा जागांसाठी बारा हजार प्लस अर्ज आले होते. आता ही बारा हजार प्लस अर्जांमध्ये सुद्धा सकाळी जे काही साडेचार वाजता ही पोलीस भरतीची सुरुवात त्यांनी आज एकोणीस जून पासून केली. त्या ठिकाणी ज्या विद्यार्थी त्यांनी सांगितलं की टोटल सात हजार सातशे ठीक आहे सात हजार सातशे सतरा इतके विद्यार्थ्यांनी अर्ज केले जसं त्यांनी क्लिअरली सांगितलं. तर हे बारा हजार प्लस अर्ज होते की हे होते, तर पोलीस अधिकारी आहेत त्यांनी तर सांगितलं की सात हजार सातशे सतरा इतके अर्ज आले होते. आता या ठिकाणी नाशिकमध्ये जे काही पोलीस भरतीचा ग्राउंड विद्यार्थ्यांचा घेत आहेत त्यांनी क्लिअरली यूज केला आर एफ आय डी. ठीक आहे, आर एफ आय डी म्हणजेच रेडिओ फ्रिक्वेन्सी आयडेंटिफिकेशन. याचा वापर का केला तर मुलांचा ग्राउंड जे आहे म्हणजे ग्राउंड घेण्यासाठी त्यांचं एक्झॅक्ट टाइमला स्टार्ट केला, एक्झाम एंड टाइम म्हणजे स्टार्ट टाइम आणि एंड टाइम एक्झॅक्ट कॅल्क्युलेट करून त्या विद्यार्थ्याला किती वेळ लागला त्या वेळेनुसार मार्क देण्यासाठी डिजिटल टेक्नॉलॉजीचा वापर त्यांनी त्या ठिकाणी केलाय. आता त्यामध्ये नाशिक या डिस्ट्रिक्टमध्ये जर बघितलं तर माजी सैनिक पण आहेत, त्यांनी पण फॉर्म भरलाय, काही माजी सैनिक आहेत आणि तृतीयपंथी इव्हन असे पण आहेत. तर त्यांची जी परीक्षा आहे म्हणजे जे काही तृतीयपंथी आहेत आणि माजी सैनिक आहेत त्यांची या सगळ्या विद्यार्थ्यांची परीक्षा झाल्यानंतर नंतर त्यांची परीक्षा घेतली जाणार आहे. त्यामुळे त्यांना थोडासा म्हणजे एक थोडा टाइम स्पॅन त्यांना सुद्धा मिळेल. आता हे डिजिटल टेक्नॉलॉजीचा वापर का केला माहितीये? तर डिजिटल टेक्नॉलॉजीचा वापर करण्याचा म्हणजे आर एफ आय डीचा वापर करण्याचा हेतू असा की त्या ठिकाणी एक्झॅक्ट मशीनद्वारे जे काही डिजिटल टेक्नॉलॉजीद्वारे जे काही तुमचा टाइमचा टाइम काउंट केला जाईल म्हणजे टाइम कॅल्क्युलेशन केलं जाईल, त्याच्यामध्ये अपील होण्याचे चान्सेस कमी होतील, म्हणजे अपील विद्यार्थ्यांचे कमी येतील कारण डिजिटली झालंय त्यामुळे त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नसणार आहे. जर ह्युमन मधून मिस्टेक होऊ शकतात पण डिजिटली होणार नाही, याची खबरदारी त्यांनी घेतली. ठीक आहे, अजून आता पहिल्यांदा तुम्हाला माहिती आहे की आचारसंहितेनंतर लगेच त्यांनी स्टार्टअप केलंय. आता जे काही पावसाचा सीन आहे म्हणजे पाऊस जर पडत असेल तर त्यांनी त्यासाठी पण एक शक्कल लढवली आहे की त्यांनी ट्रॅक जो आहे तो सिंथेटिक ट्रॅक वापरलेला आहे. आता सिंथेटिक ट्रॅक जो आहे याचा वापर त्यांनी या ठिकाणी केलेला दिसतो. तर सिंथेटिक ट्रॅक वापरण्याचा उद्देश काय आहे त्यांचा, याच्यामध्ये जर पाऊस आला तरी पंधरा मिनिटांमध्ये लगेचच तयार होतं, म्हणजे दुसऱ्या ग्राउंड ओपन केलं जाऊ शकतं, म्हणजे दुसऱ्या विद्यार्थ्यांची परीक्षा घेतली जाऊ शकते पंधरा मिनिटांनंतर. तर सिंथेटिक ट्रॅक त्यासाठी त्यांनी वापरला. तो कसा असतो त्याचा तो सुद्धा तुम्हाला मी फोटो दाखवते. अशा पद्धतीचा सिंथेटिक ट्रॅक तुम्हाला पाहायला मिळेल. आता सिंथेटिक ट्रॅकमध्ये एकतर इम्पॉर्टंट म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला इंजुरी होण्याचे चान्सेस कमी असतात, इंजुर होत नाही म्हणजे विद्यार्थी, आणि तुमची ग्रीप जी आहे, ठीक आहे, ग्रीप पण चांगली मिळते, म्हणजे काही स्लिपरी एरिया होत नाही. जसं की पावसामुळे जे काही मीरा भाईंदरच्या ठिकाणी विद्यार्थ्यांचे जर तुम्ही हाल पाहिले तर बॅग इव्हन भिजलेली आहे, चिखल झालाय, नक्की ग्राउंड आहे म्हणजे पोलीस भरतीचं ग्राउंड आहे की दलदलीचा भाग आहे हेच एक्झॅक्टली तुम्हाला कळणार नाही. विद्यार्थ्यांच्या बॅग पण अशा पाण्यामध्ये पडलेल्या तुम्हाला दिसतील, चिखलामध्ये त्या खराब झालेल्या दिसतील. इव्हन डॉक्युमेंट अशा पद्धतीने ते तुंबलेल्या पाण्यामध्ये मुलं उभी राहिलेली तुम्हाला त्या ग्राउंडसाठी डॉक्युमेंट घेऊन उभे राहिलेली तुम्हाला दिसतील त्या ठिकाणी. तर त्यामुळे त्यांनी नाशिकमध्ये नाशिक डिस्ट्रिक्टमध्ये अशा पद्धतीचा सिंथेटिक ट्रॅक जो आहे त्यांनी वापर केलाय मुलांच्या शंभर मीटरचा इव्हेंट असेल किंवा सोळाशे मीटरचा इव्हेंट असेल त्यासाठी. आता बऱ्याच जणांना रिग्रेट पण आहे की रेग्युलर जितकं त्यांचं ग्राउंड येतं तितकं ग्राउंड त्यांचं यावेळी आलेलं नाहीये. दोन तीन चार मार्काचा फरक त्यांच्या ग्राउंडमध्ये त्यांना जाणवलेला आहे. आता यासाठी आपण पर्टिक्युलर काही करू शकत नाहीये. आता सध्या तरी चर्चा आहे की काहीतरी पर्टिक्युलर निर्णय होईल की ही पाऊस झाल्यानंतरच पोलीस भरतीसाठी ग्राउंड घ्यावं अशी सगळ्या विद्यार्थ्यांची इच्छा आहे. आणि पोलीस डिपार्टमेंट इव्हन गव्हर्नमेंटने जो काही विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये ही अशी अशा पद्धतीचा चुकीचा निर्णय घेतलाय त्याचा त्याचं सगळं काही म्हणजे जे काही भोगावं लागणार आहे ते विद्यार्थ्यांनाच भोगावं लागणार आहे. त्यानुसार जर काही रिझल्ट आला तर आपण लवकरच अपडेट करूयात. जर व्हिडिओ तुम्हाला आता सध्या आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्याकडे ब्रह्मास्त्र नावाची पोलीस भरतीचं हे पुस्तक आपण लॉन्च केलं. इव्हन तुम्हाला पोलीस भरतीसाठी वज्रप्रहार नावाचं संभाव्य प्रश्नसंचाचं पुस्तक आहे, हे पुस्तक तुम्हाला परचेस करता येईल एक्झॅक्टली फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये. याच्यात पन्नास प्रश्नपत्रिका आहेत ज्या वेळ लावून तुम्हाला सॉल्व्ह करता येतील. दोन हजार तेवीसच्या पुढचे जे काही पेपर झाले त्या पेपरला दृष्टीमध्ये म्हणजे दृष्टिकोनात घेऊन जे काही प्रश्नांची लेवल जी आहे थोडीशी उंचावून हे पुस्तक जे आहे ते तयार केले किंवा ह्यातले प्रश्न आपण तयार केलेले आहेत. तर खूप चांगलं असं पुस्तक आहे, तुम्हाला जास्त मार्क्सची हमी देणारं पुस्तक आहे, तर तुम्ही परचेस करू शकता एक्झॅक्टली फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये. आणि हे ब्रह्मास्त्र नावाचं पुस्तक ज्याच्यामध्ये मराठी अंकगणित बुद्धिमत्ता कॉन्सेप्ट वाईज क्लिअर केलंय. वीस हजार बघा तिथं सॉरी दोन हजार प्लस प्रश्न आहेत आणि जीके बद्दल काय वाचायचं आहे इतका जो काही नीडेड डेटा आहे जीकेचा वास्ट सिलेबस रिलेटेड तो सगळा याच्यामध्ये आपण इन्क्लूड केलाय. त्यानंतर ऑल इन वन गाईड करणारं हे पुस्तक तुम्हाला इन्फिनिटीच्या प्लॅटफॉर्मवरून जास्तीत जास्त डिस्काउंटमध्ये परचेस करता येईल. ओके, ठीक. पर्टिक्युलर जर बॅच तुम्हाला जॉईन करायचे, कॉन्सेप्ट क्लिअर करायच्या तर बुद्धिमत्ता आहे, अंकगणित आहे, सामान्य ज्ञान आणि सामान्य ज्ञान आणि मराठी हे चारही विषय तुम्हाला एकशे नव्याण्णव मध्ये परचेस करता येतील. आणि जर तुम्हाला एकच बॅच जॉईन करायची असेल तर ती तुम्हाला सहाशे नव्याण्णव मध्ये परचेस करता येईल, ज्याच्यामध्ये तुम्हाला हे वर्षभर ही बॅच बघता येईल, म्हणजे रेकॉर्डिंग पाहता येतील. बेसिक पासून सगळं शिकवलंय, पीडीएफ स्वरूपात काही नोट्स मिळतील, प्रत्येक लेक्चर वर्षभर कितीही वेळा बघता येईल, शंभर प्लस टेस्ट आहेत, रेकॉर्डेड लेक्चर आहे, दर आठवड्याला एक मोफत सराव टेस्ट पण असेल. तर ही बॅच परचेस केल्यानंतर तुम्हाला या गोष्टी यामध्ये मिळतात. पोलीस भरतीसाठीचा आपला हा युट्यूब चॅनल जो की सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करून घ्या. या ठिकाणी तुम्हाला बरेच म्हणजे लाईव्ह एक सेशन आपण डेली डेली घेत असतो दहा ते अकरा या टाइममध्ये फ्री लाईव्ह सेशन आहे, तर तुम्ही जॉईन करू शकता, ज्याच्यामध्ये मी पन्नास पैकी पन्नास मार्क आणण्यासाठी तुमचे त्यासाठी पंचवीस आपण प्रश्नांची रिझनिंगची आणि मॅथ्सच्या पंचवीस प्रश्नांची तयारी करतोय. तर चांगल्या लेवलने आपण हे लेक्चर सकाळी दहा ते अकरा एका तासामध्ये घेतोय. जेव्हा आपली लेखी येईल तेव्हा आपण एक एक तास पर्टिक्युलर एका एका विषयासाठी देणार आहोत. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ जर आवडला असेल, इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर विद्यार्थ्यांना ॲटलीस्ट तुमच्या जे काही ग्रुप आहेत पोलीस भरतीचे किंवा लेखीचे त्यामध्ये तुम्ही हे हा चॅनल म्हणजे या चॅनलची लिंक जी आहे ती शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा त्याचा पर्टिक्युलर फायदा होईल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला पक्का शेअर करा. Thank you.